जय शिवराय मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर सकाळ झाली आता आणि आम्ही निघालो तिथं, मी, आई आणि बाबा फिरायला. मस्त त्याला आम्ही फिरतो आणि मग तुम्हाला दाखवतो.
जरा हस, चहा बी दाखव ना. काय आहे सकाळी सकाळी चहा बिस्किट?
नाही का बसा. ये रे इकडे बसायला.
थांब ए थांब, खाऊन दाखव.
जातच नाही यार,
अबे खाऊन दाखव ना.
जातच नाही ते आत.
इकडं.
मित्रांनो, आता वाजले संध्याकाळचे 7 आणि मी करतोय दिवाबत्ती. दिवाबत्ती केल्याने पॉझिटिव्ह एनर्जी घराच्या आत येतात, म्हणून मी करायला जातोय आता दिवाबत्ती. आणि आज मी बोलणार आहे शुभम करोती, तुम्हाला पण ऐकवतो. ही माझ्या टाईपवर शुभम करोती आहे, मी बोलून दाखवतो तुम्हाला एकदा. गरम होतंय लई, पंखा बंद होतोय. शुभम करोती कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रू
घंटी नको वाजवू त्र्यंबक. घंटी पहिली वाजवून घे आणि नंतर बोल.
पोपट झाला माझा.
का?
मी असं घेतलं नसं ना, असं न पेटत मी असं करायला लागलो.
घंटी पहिली वाजवून घे आणि नंतर हात जोडून शुभम करोती.
शुभम करोती कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिवा दिवा दीपकार पाणी कुंडल मोतिहार, दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार 33 कोटी देवांपाशी. एवढी छोटीशी आपली. आता ही अगरबत्ती घेऊन पूर्ण घर फिरून येतो मी, 2 मिनिटात आलो, थांबा.
दिवाबत्ती केली आहे, आता अभ्यासाला बसतो. आता मित्रांनो, आता मी चाललो आंघोळीला, कारण की घाम खूप येतोय हो, उन्हाळा आहे ना. माझा टॉवेल नाही भेटत मला, टॉवेल धुतला घरातल्यांनी, आता टॉवेल नाही आंघोळीला. आणि माझी केस पण वाढली आहेत लईच. हे बघ कशी उभी राहतात पाठची केस माझी अशी ताट, असं वाटतं काटे डोक्यावरती. लई वाढली आहेत, कापली पाहिजेत. चला बघतो कोणता दुसरा टॉवेल आहे का, माझ्याकडे तर नाही. तो एवढ्या कपड्यांमध्ये शोधायचा कुठं टॉवेल. चला आता मी टॉवेल शोधतो पटापटा, आंघोळीला जातो आणि मग तुम्हाला भेटतो.
बोला, तुम्हाला मान्य की नाही? बोला बोला. 40 रुपये फारच कमी होतात.
आता माझं जेवण वगैरे सगळं झालंय, आता मी झोपणार आहे लवकर, कारण की उद्या जायचं मला, उद्या मतदानासाठी आईला जायचं ना, म्हणून मी पण चाललो आईसोबत. जिथं मी आधी राहायचो, जिथं माझा जन्म झाला, जिथपर्यंत मी किती शिकले मी तिथं चौथी, हा मी ज्युनियरपासून जिथं चौथीपर्यंत राहिलो आहे अशा ठिकाणी, माझ्या जन्मापासून ते चौथीपर्यंत मी तिथंच राहिलो आहे पूर्ण. ती जागा मला खूप आवडते, मी तिथं जाणार आहे उद्या. तर तुम्हाला पण मी नक्की दाखवेन ती जागा कशी आहे काय. छोटासाच रूम होता, सगळं छोटासाच, तिथं जागा पण एकदम अशी कंजेस्टेड टाईप आहे. तिथंच राहिलं, तिथंच खेळलं, सगळं तिथंच केलं आहे, धडपडलं पण तिथंच. उद्या तुम्हाला सगळी जागा दाखवेन मी. तर आजच्या व्लॉगला मी इथंच संपवतो. तुम्हाला जर आजचा हा व्लॉग आवडला तर व्लॉगला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत take care, bye bye, see you, bye. नाही बाबा चिडवतात चिडवतात, मी बोलो ना, मग लहानपणाच्या ठिकाणी मी जाणार आहे तर मला चिडवत आहेत ते. काय माहीत काय झालं, अंगात बिंगात होतं काहीतरी अचानक. बदलापूर is haunted काहीच लांब राहिलं पाहिजे. सेफ राहा, सतर्क राहा.